नमस्कार प्रेक्षकांनो, आज खेळल्या जात असलेल्या हैदराबाद विरुद्ध राजस्थानच्या मॅचमध्ये आज प्रथम हैदराबादने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. कारण लास्ट दोन मॅचमध्ये हैदराबादने टॉस जिंकून फिल्डिंग घेतली होती, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे आज पुन्हा एकदा त्याने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र तो निर्णय आजही काही चांगलासा त्यांच्या पथ्यावर काही पडला नाही, कारण खेळायला आलेला ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा यांनी चांगली सुरुवात देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अभिषेक शर्मा हा फक्त दहा बॉलामध्ये बारा रन म्हणून आवेश खानच्या बॉलिंगवर ध्रुव जुरेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक षटकार देखील मारला होता. मात्र त्यानंतर खेळायला आलेला अनमोलप्रीत सिंग हा काही आज करू शकला नाही. तो पाच रन बनवून संदीप शर्माच्या बॉलिंगवर यशस्वी जयस्वालच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. परंतु इकडे दुसऱ्या साईडनी जागा सांभाळून खेळत असलेला ट्रॅव्हिस हेड ह्याने हळूहळू खेळत सदतीस बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L दोन हजार चोवीस मधले तिसरे अर्धशतक आहे. आणि हे बनवण्यासाठी त्याने सहा चौकार व दोन षटकारांची मदत घेतली. तर इकडे खेळत असलेला नितीश कुमार रेड्डी ही ट्रॅव्हिस हेड बरोबर दुसऱ्या साईडने त्याची साथ देत खेळत होता. मात्र त्याने आक्रमक रूप धारण केले होते आणि त्याने चौकार आणि षटकारांची बरसात करण्यास सुरू केली होती. तर इकडे ट्रॅव्हिस हेड हा अर्धशतक केल्यानंतर थोडाफार चांगला खेळू लागला होता. मात्र आवेश खानच्या एका बॉलवर तो शॉट मारायला गेला, मात्र तो बॉल मिस झाला आणि संजू सॅमसनच्या हातात तो बॉल गेला आणि त्याने थ्रो केला आणि आणि स्टंपला त्याने बॉल मारला. मात्र थर्ड अंपायरने केल्यानंतरही त्याला नटआउट देण्यात आले. मात्र हा निर्णय चुकीचा आहे की बरोबर आहे हे चर्चा चालूच असताना तोपर्यंत आवेश खानच्या दुसऱ्या बॉलवरती ट्रॅव्हिस हेड हा बाउंड्री मारण्याच्या नादात स्वतःच्या चुकीने त्याच्या बॅटीला बॉल लागला आणि तोच बॉल डायरेक्ट जाऊन स्टंपला लागला आणि त्यामुळे तो बोल्ड आउट झाला. मग तो आउट झाल्यानंतर इकडे नितीश कुमार रेड्डी याने एक रन काढला व त्याने आपले तीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L दोन हजार चोवीसमधले दुसरे अर्धशतक आहे. इकडे खेळत असलेला हेनरिक क्लासन व नितीश कुमार रेड्डी या दोघांनीही चांगली सुरुवात करून ठेवली होती आणि दोघेही चांगले दमदार पारी खेळत रनगती वाढवत खेळत होते. तर नितीश कुमार रेड्डी हा बेचाळीस बॉलामध्ये शहात्तर रन बनवून not out राहिला. त्याने तीन चौकार व आठ षटकार मारले. तर इकडे हेनरिक क्लासन हा एकोणीस बॉलामध्ये बेचाळीस रन बनवून not out राहिला. त्याने तीन चौकार व तीन षटकार मारले. तर इकडे आज हैदराबादचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे एक वर तीन विकेट असा झाला. तर इकडे राजस्थानतर्फे बॉलिंग टाकत असताना संदीप शर्मा यांनी एक विकेट तर आवेश खान यांनी सर्वात जास्त दोन विकेट घेतले. तर आता राजस्थान हे लक्ष कशा प्रकारे प्राप्त करणार बरं? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.